गेल्या 7, 8, 10 वर्षामध्ये जे आपण वाचतो, पेपरला बातम्या वाचतो, जागतिक तापमान वाढत आहे, वाढत आहे. संपूर्ण संपूर्ण जगाच्या पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी जगातल्या नैसर्गिक दोन बर्फाच्या टोप्या आहेत. ज्या दिवशी आर्क्टिक महासागरामधला सर्व बर्फ वितळेल आणि नॉर्मल जहाजंसुद्धा आर्क्टिक समुद्रामधून आरपार जातील, समजून चालायचं की तो जगाचा शेवटचा दिवस असेल. 1000 वर्षापूर्वी अशी घटना घडली होती, तशी सेम घटना हिमयुग आलो होतं. हिमयुग कधी ऐकून असतं, कधी वाचणं होतं. 13,000 वर्षापूर्वी पहिल्यांदा असं घडलं की आर्क्टिक महासागरामध्ये 2011च्या उन्हाळ्यामध्ये बर्फ वितळायला सुरुवात झाली. प्रतिकात्मक आहे, पण एक चित्र तुम्हाला उदाहरण सांगतो. एक पोलर बेअर, पांढरं शुभ्र अस्वल, अस्वल माहिती आहे की नाही? त्याला जगण्यासाठी, त्याला स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्याला मासे पकडून खाणं गरजेचं आहे. त्याने जर मासे नाही खाल्ले तर तो जगणार नाही, मरणार. त्या बर्फाळ प्रदेशामध्ये राहणारे प्राणी, त्यांचं अन्न काय? मासे. समुद्रात तरंगणारा एक छोटा बर्फाचा तुकडा, असा म्हणा एवढा बर्फाचा तुकडा आहे. त्या बर्फाच्या तुकड्यावरती अस्वल उभा आहे बॅलन्समध्ये आणि तो बर्फाचा तुकडा आता विसळायला चालला. खंड असं, खंड असं गृहीत धरावं, उदाहरण सांगते तुम्हाला. ते अस्वल त्या बर्फाच्या खंडावर उभा आहे आणि ते आता ते बर्फाचा तुकडा असा असा होतोय आणि तो बर्फाचा खंड तो वितळायला लागला. तो बर्फाचा खंड वितळायला लागला, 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 पार संपत संपत आला, एवढाच राहिला. मग तो तो काय करेन? अस्वल त्या पाण्यात पडेल. पाण्यात पडले की ते मारणार. जसं त्या अस्वलाची अवस्था होणार आहे, तशी मानवाची अवस्था होणार, लक्षात ठेवा. शास्त्र सांगितलं आहे, बिगिनिंग एंड हे सायंटिस्ट सांगता. अंटार्क्टिकावर खाली जमीन आहे, आर्किटिकवर नाही. पाणी सगळं महासागर आहे. आर्क्टिकावर खाली जमीन आहे, तिच्यावर हजारो वर्षापूर्वीचा, लाखो वर्षापूर्वीचा बर्फ साठलेला आहे आणि त्याच्यामुळे खंडावर खंड बर्फ सापडत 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 हजारो किलोमीटर बर्फ साठलेला. हजारो किलोमीटर बोलतो, हजारो, नजर पुरत नाही. आश्चर्यकारक आणि चमत्कारिक जन्य वागणं आहे पाण्याचं, निसर्गाचं. ते म्हणजे पाण्याचा बर्फ होतोय तिथे आणि त्याचा व्हॉल्यूम वाढतो. बर्फ तयार झाला, त्याचं वजन कमी होतं, म्हणून ते पाण्यावर तरंगतं, समुद्रावर तो तरंगतो. मग खालची जीवसृष्टी जिवंत राहते. कशामुळं? बर्फातली. नाहीतर सजीव सृष्टीसुद्धा मेली असती. म्हणून बर्फाचे खंड अंटार्क्टिकाच्या भूखंडाला जोडलेले, हजारो मैलापर्यंत जोडलेले. शास्त्रज्ञांनी सांगितलंय की ज्या दिवशी एखादा मोठा बर्फाचा खंड अंटार्क्टिकाच्या भूखंडापासून तुटेल आणि स्वतंत्रपणे पाण्यामध्ये तरंगू लागेल, the beginning of end.